आजकाल सगळेजण ते न्यूज जे पाहते ते त्या ठिकाणी आपल्या युट्यूबवर पाहतात, मोबाईलवर, त्या सोशल मीडियावर युट्यूब पाहत असतात. अशा प्रकारचा अवधूत त्यांच्या चालू. बंधूंनो, फार भयानक आहे. यांची विचारधारा ही मोडून पडणार आहे, चिंता करू नका. एक तुम्हाला सांगून देतो, फॅसिस फॅसिझम हे जगामध्ये कधी टिकलं नाही, ह्या देशामध्ये कुठं टिकणार नाही तुम्हाला त्या ठिकाणी. मी तुम्हाला हिटलर आणि मुसोलिनीच्या गोष्टी सांगणार नाही, मी तुम्हाला लगेच असले देशाची सांगतो. त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये टिकलं नाही, शेख हसीना असा देश सोडून जावा लागला. शेवटचा एक अर्धा पाऊण तास त्यांचे जेवढं घेता आले कपडे ने, जिच्या बापानं देश निर्माण केला मुजीबुर्रहमान, त्याच्या पोरीला देश असा सोडून जावा लागला फॅसिझमच्या नावाखाली की लोकांनी थारा दिला नाही. आणि ह्या देशामध्ये सुद्धा ती परिस्थिती खूप लांब नाही, ह्याच वर्षी निर्माण होईल. याच्यामध्ये माझ्या मनामध्ये तरी शंका नाही. तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून माहिती घेत चला, कोणाचा ठाव ठिकाणा त्या ठिकाणी कुठेही त्या ठिकाणी उरलेला अशी परिस्थिती आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांना माहिती आहे, लोक त्या लोक लोक चिंताळलेले आहे, लोक कंटाळले, लोक केव्हा अंगावर सांगता येत नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. हे महाराष्ट्र शासनाला माहित असतं, शासनाचा भाग नाही. ते सगळी सरकारमध्ये सगळी सगळीकडे बातमी, इंटेलिजन्स पूर्ण माहिती त्यांना माहिती आहे. महाराष्ट्राच्या लोकांना चिंताळलेल्या अंगावर येणार, कधी अंगावर येते, किती अंगावर येते याची त्याला त्या ठिकाणी कोणालाही शाश्वती नाही, प्रचंड अंगावर येते माहिती आहे सरकारला. आणि म्हणून सरकारने जनसुरक्षा कायदा, हा कायदा हा कायदा जर वाचलं वाचलं लोकांनी तुम्हाला लक्षात त्या ठिकाणी फार भयानक कायदा. ह्या कायद्याचा छोटं सांगतो तुम्हाला मी, मग नंतर पूर्ण आपण छोटं सांगतो. उद्या उद्या समजा मोठी त्या ठिकाणी गारपीट झाली किंवा अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांना त्याच्या मदतीसाठी समजा तहसील ऑफिसवर मोर्चा काढला, तर त्या मोर्चा काढणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी सरकारच्या विरोधात तुम्ही मोर्चा काढला म्हणून तुम्हाला सगळ्याला केसेस टाकून जेलमध्ये आणतील आणि त्याची जमानत सुद्धा नाही आहे त्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी जमानत सुद्धा मिळणार नाही त्याची, विसरून जा त्या ठिकाणी. अशा प्रकारचा हा भयानक कायदा त्या ठिकाणी. त्याच्यासोबतच समजा तो मोर्चा काढण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी मिटिंग करणार आहात ती जागा सुद्धा सरकार त्या ठिकाणी आपल्या कब्जा घेईल. अशा प्रकारचा भयानक कायदा आहे. एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये समजा पिण्याचं पाणी आलं नाही, तुम्ही समजा मोर्चा काढला, ते सुद्धा अनलॉफुल ऍक्ट म्हणून त्या ठिकाणी त्याला संबोधता येईल. अशा प्रकारचा हा त्या ठिकाणी कायद्याचा एक थोडक्यात तुम्हाला सांगतो. तरी पण आपण चूप बसलो नाही. आपण सुद्धा नागपूरच्या हायकोर्टामध्ये पिटिशन, मी स्वतः पिटिशन फाईल करून आलोय. या हप्त्यामध्ये पिटिशन फाईल होईल, आपण सुद्धा मोर्चे काढू. राज्यस्तरावर याचा सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विरोध होणार आहे. वेळ प्रसंगी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, पण हा कायदा थांबवून टाकू एकदाचा. कारण हा कायदा थांबवला नाही त्या देशाच्या संविधानानं तुम्हाला आम्हाला दिलेली त्या ठिकाणी व्यक्तिगत स्वातंत्र्य ज्याला आपण म्हणतो ते त्या ठिकाणी गुंडाळण्यात येईल. वेळ प्रसंगी संविधानाच्या त्या अनुच्छेदाला एकोणीसला त्या ठिकाणी हात लावल्यासारखा होईल आणि ते समजा आपल्याला थांबवायचं असेल तर एकत्र व्हावं लागेल, समजून घ्यावं लागेल आणि पुढं त्या ठिकाणी जावं लागेल. कुठला विषय चालू आहे? आजच वर्तमानपत्रामध्ये वाचून आलो, आज की काल वाचलं मी, की जिल्हा परिषदच्या माध्यमातून आतापर्यंत जिल्हा परिषदच्या माध्यमातून आतापर्यंत उन्हाळ्यामध्ये ज्या ठिकाणी बोरवेल आपल्या त्या ठिकाणी पाणी कमी होऊन जात होतं, हँडपंप होतं, आपण ते बोर फ्लश करत होतो आणि पाणी उपलब्ध करून पिण्याचं पाणी ग्रामपंचायत उपलब्ध होतं. मागच्या वर्षी बंद, एक भी बोर जिल्ह्यात फ्लश केला नाही. ही कुठली व्यवस्था? अरे ह्या नागपूर जिल्ह्यानं ह्या नागपूर जिल्ह्यानं स्वतः नुसतं राज्याला नाही तर देशाला त्या ठिकाणी शिकवलं त्या ठिकाणी की आता अडचणीच्या जेव्हा टंचाईमध्ये होते तर तुम्ही नवीन बोरवर पैसे खर्च करण्यापेक्षा जुने बोर तुम्ही फ्लश करा, अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये तुमचं पाणी उपलब्ध होऊन जाते, सरकारच्या तिजोरीचा पैशाचा त्या ठिकाणी बचत होते. हे आपण करून दाखवलं आणि याचं उदाहरण राज्य नाही देशाच्या स्तरावर त्या ठिकाणी सगळ्यांनी घेतलं. पण दुर्भाग्यानं ज्या जिल्ह्यानं सुरू केलेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये ते त्या ठिकाणी ठिकाणं नाही. तो वर्तमानपत्रात जिल्हा परिषदची हालत आलाय. मी तर असं म्हणेल तुमच्या भागामध्ये काही भागामध्ये मी विकास तर जसं त्या बोकारा ग्रामपंचायतीमध्ये कुंडागावच्या मतदारसंघाचा कुंडागाव होते, त्या बोकारा ग्रामपंचायत वाटेल तेवढा त्या ठिकाणी पैसे काढून टाकले, कोणी घ्या द्यायचे तर त्या ठिकाणी इन्क्वायरी करायला तयार नाही. परवा परवाच्या दिवशी, रविवारच्या दिवशी, रविवार शनिवारच्या दिवशी मी तिथं गेलो होतो, तुमच्या उमरेडला गेलो होतो, तो कुहीमध्ये अशाच एका ग्रामपंचायतीचे पैसे काढून त्या ठिकाणी इन्क्वायरी करत नाही. मी असं सगळ्या तुमच्या इथं काय असेल तुम्हाला तर माहिती द्या. सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये ज्या प्रकारचं झालं कारवाई करत नाही त्याचा पूर्ण एकत्र करू आणि नागपूर जिल्हा परिषदेच्या सीओला त्या ठिकाणी आपण जिम्मेदार पकडू की तू नुसता सीओ नाही आहे, तू मुख्य प्रशासक आहे. जेव्हा आमचे पदाधिकारी होते रोज सांगत होते, Congress चे पदाधिकारी होते तो रोज सांगत होते जिल्हा परिषद हे होत नाही ते होत नाही, आणि आता तर तुम्हीच त्या ठिकाणी आता काय त्या ठिकाणी करत नाही. आपण मला सांगितलं, मी म्हणत होतो तुझे मी ऐकलं काय ते सांगते ही निधी देतो, खूप निधी दिल्या. ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशन काय असते आणि जलजीवन मिशनच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा सोडवू शकतो याचं ज्वलंत उदाहरण, अत्यंत चांगलं असं उदाहरण तर हे नागपूर जिल्हा परिषदेने केलेलं आहे. मला नीट आठवते त्यावेळेस सौभाग्यवती रश्मिताई बर्वे जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, मी राज्याचा मंत्री होतो, मी आराखडा घेऊन बसत होतो आणि त्यांना म्हटलं होतं की गावामध्ये गरज असतो की नसतो बोलवा एका तालुक्यामध्ये, कारण ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणी नळ योजना काय काय ग्रामपंचायतच्या नळ योजना वीस वीस पंचवीस वर्ष म्हणजे जुन्या होऊन गेलेल्या आहेत, त्यांचे डिस्ट्रीब्युशन पाईप खराब होऊन गेलेले आहे, पुढे त्यांच्या त्या, त्या सगळ्या त्यांच्या टाक्या संपल्या, नवीन करा करून टाका. बावीसशे गावापैकी आपण जवळजवळ दोन हजार गावामध्ये त्यावेळेस आपण जलजीवन मिशनचा आराखडा मंजूर करून घेतला, आपण कामं सुरू केलं. पण आज अवस्था काय त्या ठिकाणी, आज अवस्था काय त्या ठिकाणी आधी दुर्भाग्य आहे. मी कधी कधी मला असं वाटतं त्या ठिकाणी की आपण कुठल्या आपण कुठल्या विचारधारा त्या ठिकाणी चालू आहे. एका ठेकेदाराने आत्महत्या करून टाकली तर सरकार म्हणते त्याला आम्ही ठेका नव्हता दिला, त्याला ठेका आम्ही नव्हता, तो त्या ठिकाणी त्याचा ते त्याचा कोण ठेकेदार होता तो त्याचा विषय. धन्यवाद धन्यवाद. आणि शेवटी पैसे तर तुमच्या होते तुम्ही का द्यावं नाही त्या ठिकाणी? अशा प्रकारचा ही अवस्था निर्माण करून ठेवलेली आहे. ही अवस्था निर्माण व्हायला आपल्याला तडा द्यावा लागणार त्या ठिकाणी. ह्या अवस्थेत भांडावं लागणार आहे. आणि कोणाला खूप म्हणत आले सत्तावीस आरामात चिंता करायची गरज नाही. खूप जास्त कोणी म्हणत नितीन मी मानत नाही, चार वर्षाचा विषयच नाही, चार महिन्याचा बोल त्या ठिकाणी. मी नक्की सांगतोय चार महिन्याच्या वरती टिकायची नाही. कारण आता लोकसभेमध्ये आज पार्लमेंटमध्ये चर्चा चालू आहे ऑपरेशन सिंदूरची. मला तर अजूनही अजूनही मला कधी कधी आश्चर्य वाटतं, काही लोक विचारवंत लोक याचा विचार कसे करत नाही, दुर्भाग्य पाहिजे. पाकिस्तान सोबत आपली झडप झाली, चार दिवसामध्ये आपण सीज फायर केला. सीज फायर केल्यानंतर आम्ही लढाईमध्ये जिंकलो असा आवाज भारतीय जनता पार्टीनं आपल्या पुऱ्या देशामध्ये निर्माण केला. देशाचे पंतप्रधान काही शहरामध्ये, गावामध्ये, काही राज्यात गेले केला आणि पाकिस्तानी तेच केला. आता लढाईमध्ये सुद्धा पाकिस्तानी जिंकला असेल आणि आपणही जिंकलो असेल तर हरलो कोण सांगा मला? हे समजून नाही का? अशी कुठली लढाई होते का? अशी कधी लढाई होते का? पण तोही जिंकला ना आपण जिंकलो, हरलं कोण म्हणायचं? हरलो तुम्ही आम्ही त्या तुमच्या झालो त्या ठिकाणी. कारण त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी रोखून ठेवलेल्या आहेत. त्या ठिकाणी तो अमेरिकेचा राष्ट्रपती सांगतो मी सीज फायर करवला, अमेरिकेचा राष्ट्रपती सांगतो तुमचे पाच विमान पडले, अमेरिका राष्ट्रपती तुम्हाला त्या ठिकाणी आपला धमकवतो आणि आम्ही एकही शब्द बोलत नाही. आणि हा कुठला राष्ट्रवाद झालेला हा सुद्धा विषय समजलेला आहे. पण आज आज राज्याच्या माध्यमातून सांगायला हरकत नाही. माझ्या जो काही कागद आलेला आहे, मी आपल्या खासदारांना मला लोकसभेतनं कागद पाठवले माहितीच्या अधिकारामध्ये लोकसभेमध्ये प्रश्न लावून त्याने मला माहिती दिली आहे की दो आज दोन हजार सोळा सतरा पासून तर चोवीस पंचवीस पर्यंत या देशातील कारखानदारांचे या केंद्र शासनाच्या शिफारसीप्रमाणे बावीस लाख करोड रुपये माफ झाले. बावीस लाख, विचार करा, बावीस लाख. आपलं सरकार Congress च्या केंद्रामध्ये असताना, मनमोहन सिंग पंतप्रधान असताना, शरद पवार साहेब त्या राज्याचे देशाचे कृषी मंत्री असताना सोनिया गांधीच्या म्हणल्यावर या देशातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं सत्तर हजार कोटी रुपये. तुम्हाला माहिती असेल, आम्ही ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार म्हणून आला तो उद्धव ठाकरे राज्याचे मंत्री मुख्यमंत्री होते, आम्ही सुद्धा त्यावेळेस दहा हजार कोटी राज्यातल्या शेतकऱ्याचं माफ केलं होतं. तर शेतकऱ्याबद्दल कोणी बोलायलाच तयार नाही. का रे बाबा, हे सगळीकडे कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याचा अधिकार नाही का त्या ठिकाणी? त्याला माफी द्यायची गरज नाही आहे, त्याला कर्जातून मुक्ती द्यायची गरज. आणि मग आम्ही म्हणत नाही, ते स्वतःच म्हणाले की इलेक्शनच्या याच्यामध्ये, बरोबर आहे, इलेक्शनच्या मध्ये नितीन गडकरी स्वतःच म्हटलं होतं आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जातून मुक्ती देऊ त्या ठिकाणी. मग म्हणे मी असं म्हटलंच नाही. आणि त्या एकदा बच्चू कडू सांगितलं तुमचं पोस्टर पडला, चुप राहा त्या ठिकाणी. आणि आता कमिटी नेमली तुमच्या. अरे शेतकऱ्याचं कर्जमाफी कसं कमिटी तर पहिलेच प्रमाण त्या ठिकाणी काय सगळे आकडे तयार, दोन मिनिटांनी पैसेच पाठवायचे, मोकळं करायचं आहे, पण हे देणार नाही.